मी अनिल बुवासाहेब कदम, उद्धव दमयंती निवास, गिरवी. आज मी बाजरीची मळणी या संदर्भामधील व्हिडिओ आपणासमोर सादर करीत आहे. बाजरी पीक हे शेतकऱ्यासाठी वरदान असलेलं पीक आहे आणि या बाजरी पिकामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काढणी, खुडणी, नंतर मळणी हा एक प्रकार असतो. या मळणीमध्ये मळणी यंत्र, हॉलर या माध्यमातून बाजरीची मळणी करून बाजरीचं पीक आणि बाजरीचं धान्य एका बाजूला काढलं जातं. समोर पोतं लावलेलं आहे, तिथं बाजरी एकत्र होत आहे आणि हॉलरचे मालक मुळीक हे या ठिकाणी हॉलरचं काम करत आहेत. त्याला आपले शेतमजूर आणि महिला शेतमजूर या मदत करत आहेत. कृषी क्षेत्रातील कृषी सहाय्यक आणि मंडल अधिकारी हे या ठिकाणी उपस्थित आहेत. अशा पद्धतीनं या बाजरीचा मळणीचा हंगाम हा सुरू झालेला आहे आणि मळणीचं कामकाज पूर्ण झाल्यानंतर हे पोत्यामध्ये भरलेलं धान्य आपण आपल्या घरी नेऊन व्यवस्थितपणे ते जतन करून ठेवतो. पुन्हा त्याला आणखी एक दोन उन्हामध्ये वाळवावं लागतं आणि त्यानंतर हे कामकाज पूर्ण होतं. धन्यवाद.